नमस्कार, Lalita's recipe चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण भज्याच्या पिठापासून आप्पे बनवणार आहोत. खूप कमी तेलामध्ये आणि लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत पौष्टिक हे आप्पे आहेत. तर चला मग सुरू करूया रेसिपी. सर्वात आधी आपण भज्यासाठी मसाला काढून घेऊया. इथं लसूण घेतलेला आहे, जिरे घेतलेला आहे एक चमच आणि मिरच्या तुमच्या आवडीनुसार घ्या तिखट. इथं मी मध्यम आकाराचे तीन कांदे कापून घेतलेले आहे या अशा पद्धतीने, जास्त मोठे नाही आणि बारीक पण नाही. कोथिंबीर मी इथं भरपूर घेतलेली आहे. मी इथं आता मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे मसाला. बघू शकता जास्त बारीक नाही, जाड पण नाही. इथं मी तीनशे ग्रॅम इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये मी आता कापलेला कांदा टाकून घेत आहे आणि त्यानंतर मी कोथिंबीर पण टाकून घेत आहे. इथं आपल्याला कोथिंबीर भरपूर घ्यायची आहे. थोडासा वावा मी आता क्रश करून टाकत आहे. इथं आता आपल्याला एक चमच मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आता थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे आणि थोडासा आपल्याला यामध्ये खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आहे. इथं मी आता मिरची टाकून घेत आहे जी मिक्सरमधून काढलेली आहे. आपण आता हे मिक्स करून घेऊया. पाणी टाकत टाकत मिक्स करायचं आहे. खूप जास्त असं पाणी टाकायचं नाही, एकदम छान असं आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. या अशा पद्धतीनं मिक्स करीत राहायचं आहे. थोडंसं आपल्याला हे बॅटर थोडंसं सैलसरच ठेवायचं आहे, त्यामुळे आपल्याला आप्पे टाकायला सोपं जाईल. आणि अशा पद्धतीनं आपल्याला फेटून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला लगेच आप्पे करायचे आहे त्यामुळे, नाहीतर मग तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही थोडा वेळ ठेवलं तरी चालेल. इथं मी आता आप्पे पात्र गरम करून आणि त्यामध्ये तेल टाकून घेत आहे थोडं. आणि आपल्याला आता एक एक करत आप्पे सोडून घ्यायचे आहे चमच्याच्या साहाय्याने. या अशा पद्धतीनं आपल्याला थोडंसं सैलसरच पीठ ठेवायचं, म्हणजे आपले आप्पे छान असे सोडता येईल चम्मचनी. तर सर्व आप्पे आपण आता या पद्धतीनंच टाकून घेऊया. असे आप्पे नक्की करून बघा, कमी तेलकट आणि खायलाही चविष्ट. तर यावर मी आता झाकण ठेवून घेत आहे. तर आपल्याला तीन मिनटं असं झाकून ठेवायचं आहे. तीन मिनटानंतर आपले आप्पे बघू शकता किती छान असे फुगून निघलेले आहे, टम्म फुगलेले आहे. तर कलर पण छान असा गोल्डन कलर आलेला आहे, बघू शकता तुम्ही. परत आपल्याला आता तीन मिनटं असं झाकून ठेवायचं आहे. तर बघू शकता आपले आप्पे आता इथं तयार झालेले आहे, छान असे टम्म फुगलेले आहे, कुठेही आता कच्चे राहिलेले नाही आहे.
झटपट हे आप्पे आपले तयार झालेले आहे. त्यानंतर मी तुम्हाला दुसराही घाणा टाकून दाखवते. असं काही आपण नवीन पदार्थ घरामध्ये बनवला तर लहान मुलांना खूप आवडतो. हा नाश्ता जर तुम्ही सकाळच्या नाश्त्याला बनवला तर मुलं पोटभर खाऊनही जातील आणि टिफिनलाही दिले तरी चालतात. सकाळी बनवले तर संध्याकाळपर्यंत याची अजिबात चव बदलत नाही. तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.